Lajpatraiwadi परिसरात धुमाकूळ घालणारा बिबट्या वनविभागाच्या पिंजऱ्यात अडकला, नागरिकांत दिलासा. श्रीरामपूर तालुक्यातील Lajpatrai Wadi परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांच्या वावरामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर सायंकाळी Sant Vyaj यांच्या शेतालगत वनविभागाच्या वतीने लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या अडकल्याने परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला असला तरी धोका अद्याप पूर्णपणे टळलेला नाही. परिसरात अजूनही 5 ते 6 बिबटे असल्याची शक्यता वर्तवली जात असून निलगिरीच्या दाट झाडीत तसेच लोकवस्तीच्या जवळ असलेल्या शौचालय परिसरात बिबट्यांचे वारंवार दर्शन झाल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. लोकप्रतिनिधीच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यानंतर वनविभाग व ग्रामपंचायतीने या भागात पिंजरे लावले होते. त्यापैकी एका पिंजऱ्यात कैद झाला आहे. नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत परिसरात आणखी पिंजरे लावण्यात येणार असल्याची माहिती वनरक्षक अक्षय बडे यांनी दिली आहे. दरम्यान नागरिकांनी रात्रीच्या वेळी सतर्क राहावे व एकट्याने बाहेर पडू नये असे आवाहन वनविभागाकडून करण्यात आले आहे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.